म्हणता का नाही तुम्ही कोणी? आयुष्य काढलं बघ, आयुष्य काढलं, आयुष्य काढलं तुमच्या बरोबर, सुखदुःखात बरोबर वाजले, पण तुम्ही मला ओळखलं नाही. तुम्हाला आईचंच खरं वाटतंय, नाही ओळखलं मला. हम्म ऐक बघा कशी गंमत आहे जीवनात. म्हणते ना बायको, म्हणल्याशिवाय राहणारच नाही, नाही म्हणली तर बायकोच नाही. मला ओळखलं नाही. मग आता बायकोला ओळखत नाही तर देव कसा ओळखावा? साधी बायको की जिच्यासारख्या कोट्यावधी जगात आहेत, तिला ओळखता येत नाही आणि तीच तोंडावर सांगते की मला ओळखलं नाही. हम्म एवढं तुमच्याकरता केलं, तुमच्या भावांचं केलं, हगणं मुतणं काढलं, किती होती तुमची भावंड, एवढी भावंड लहान होती सगळी तुमची, मी मोठी म्हणून घरात आले. आई सांगायच्या काढ, मी काढत होते, पोरं त्यांची काढत होती मी. अशी कितीतरी उदाहरणं दाखवून देईन मी, मला माहिती आहे, नीट लक्षात घ्या, ऐकण्यासारखा विषय हा, नुसता विनोद करत नाही मी, त्याच्यातलं वर्म लक्षात घ्या. ती म्हणते मला ओळखलं नाही, किती आश्चर्य आहे. आयुष्य बरोबर काढून ओळखलं नाही, अनादिकालपासून बरोबर असून ओळखलं नाही, दिसला पण ओळखला नाही. पन्नास लाखात माणूस आपली बायको ओळखेल, ओळखेल की नाही? पन्नास लाख काय, आणखीन पाच कोटी असू दे, तीच म्हणेल बरोबर, तरी पण ओळखली नाही. बघा एक अभंग आहे, ओळखिला हरी धन्य तो संसारी, ओळखिला हरी धन्य तो संसारी. हरीला ज्याने ओळखलं तो धन्य, हरी ज्यांना भेटला तो नाही, ओळखला. ओळख ही स्वरूपाची ओळख आहे. आणि म्हणून देव सांगतायत जवळ बसून, आन नेणे काही करीसी व्युत्पत्ती, नवे माझी प्राप्ती गुरुवीण, जाई नाम्या जाई गुरुशी शरण, तुटे भवबंधन तुझे वेगी, नामा म्हणे देवा कवणा शरण जाऊ, कोणा मी होऊ शरणांगत. आले लाईनीवर आले.
नामदेवराया ओळीत आले आता. त्यांनी शेवटी ओळखलं का आता ह्या काही ऐकत नाही, हा काही ऐकत नाही. काही वेळेला असं घडतं घरामध्ये बरं का, की बाप मुलाचं काहीतरी भांडण होतं आणि आई हा मधली वकील असते बरं का. पण हा वकील कसा, दोन्ही पार्टीचा, दोन्हीकडून पैसे खाल्लेला, दोन्ही पार्टीचा वकील आई म्हणजे. हा, याचं उणं त्याला सांगणार नाही, त्याचं उणं त्याला सांगणार नाही. बापाने जरी काही बोललं तरी असंच सांगेल, बाबा रात्री रडत होते तुझ्याकरता. हा काही रडलेला बिडलेला नसतो. आणि त्याला सांगेल, अहो त्याला वाईट वाटलं तो बोलला म्हणून, असं होय, असं खरंच म्हणत होता, बर बर बर, एवढं काय, एवढं तुम्ही मोठं, त्याचं काय, हाक मारा की बाळू, झालं मिटलं. अशी घरं चालतात. यांचे उपकार माना तुम्ही. हम्म, घरातला हा मधला जर सेंटिंग बरोबर नसेल गाड्यांचं, ते इंजिन एकीकडे आणि डबे एकीकडे, मधल्या मालाचा वाटोळ सगळे चोर घेऊन जातील. तसं हे मधलं ते फार वर्म आहे. तसं गळामध्ये गृहिणी उत्तम मिळणं हे मोठं बहुत सुकृताची जोडी. हं, पुढचं बोलू नको ना. प्रत्येक गोष्टी सुकृत लागतं तिथे, इथे सुद्धा लागतच. हम्म, चला नामदेवराय आहे योगायोगाने मलाही वाटलं सांगावंसं बरं का. याच्यावर काही कधी प्रवचन संप्रदायात सुद्धा होत नाहीत, पण मला असं वाटलं नामदेवराय सांगावे, मलाहीच बरं वाटलं. परवा जाता जाता गाडीत वाटलं हे सांगावं तुम्हाला, वाचून दाखवावं. नुसती गोष्ट सांगितली असती तर काय एका दिवसात संपली असती, पण हे त्यांच्या मुखातून आलेलं म्हणजे तुम्हाला मी जे नेहमी सांगतोय की देव भेटून सुद्धा कळला नाही, हे त्यांच्या तोंडातून ऐका म्हणजे कळेल. देव म्हणे नाम्या विसोबा खेचराशी, शरण तयासी जावे वेगी, इतके ऐकून या नमी येला देवा, चाली येला तेव्हा विसोबापाशी. मग गुरुचं नाव सांगितलं विसोबा खेचर. विसोबा खेचर म्हणजे माऊलीच्या काळातले, जेव्हा माऊली लहान होते बरं का, त्याचं नाव विसोबा चाटी.
माऊलीला मांडे खावेसे वाटले, मांडे खावेसे वाटले आणि मुक्ताबाई गावात गेली आणि कुंभाराकडून एक ते मांड्याचं, मांडे माहिती आहेत का नाही? काही ठराविक लोकांना माहिती असतील, ठराविक लोकांना नसतील. मांडा म्हणजे मोठी पुरणपोळी. पुरणपोळी तव्यावर भाजतात आणि मांड्याला खाली एक कणकीचा म्हणजे मैदा वगैरे घालून त्याच्यामध्ये पुरण, त्याच्यावर दुसरं, आणि असं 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 करून मग ते असं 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 असं, आणि ते एवढं होतं. आणि असं करून ते मडकं उलटं ठेवायचं, त्याच्यातून अग्नी असतो आणि त्याच्यावर ते असं टाकायचं आणि मडक्यावर भाजायचं, त्याला म्हणतात मांडा. असा त्या मांड्याचा आम्ही जेव्हा गंमत म्हणून सांगतो, ह्याला गेलो ना नेवाशाला पारायण केलं, फार दिवस झाले त्याला, एक सगळे सगळी तीर्था ठिकाणी मोठा पारायण सोहळा झाला आणि शेवटी माऊलीला नैवेद्य कशाचा करायचा तर मांड्याचा. मग त्या खानदेशातून दहा बारा बायका घालून आणल्या, ती मडकी ती सगळी, कारण इथे मिळत नाही. आणि मग त्याने तो मोठा हे असं मांडा बरं का. तर माऊलीला वाटलं, आपेगावचे माऊली तिकडचे, मांडा खावासा वाटला. मुक्ता मला मांडा खावासा वाटला का, असं होय म्हणाले. गेली, ते एवढं मडकं मागून आणलं. हा विसोबा चाटी रस्त्याने आला. ए म्हणले, एक कार्य पुढे निघालीस म्हणले. ते म्हणले माझ्या ज्ञानोबाला मांडा खावास. हे संन्याशीची पोरं भिकारी आणि मांडा खावासा वाटतो म्हणजे असं काही कोणी ठरलंय का श्रीमंतांनीच करावं, गरिबांनी काही करू नये? हा, श्रीमंताला तोंड असतं, श्रीमंताला तोंड शिव्या देण्याकरता असतात आणि गरीबाला कान शिव्या ऐकण्याकरता असतात. असं आहे का काही? अरे तुम्ही द्यापेक्षा तो देईल, कळलं का? कारण तुम्हाला गल्लीतल्या शिव्या माहिती नाहीत. हम्म आमच्यासारखे बोलून बोलून काय बोलणार, मूर्ख म्हणजे आमची गाढव. मला नाही वाटत याच्यापेक्षा पुढचं काही आम्हाला तरी येतं, येतच नाही. आणि त्या सुद्धा ज्ञानेश्वरीत येऊन गेल्यात. ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वर महाराज स्वतःला मूर्ख म्हणून घेतात. एरवी तरी मी मूर्खू, संपलं. याच्यापेक्षा काय, फार तर फार गाढव. म्हणजे ही परिसीमा झाली शिव्यांची. मध्ये पेपरमध्ये लेख आला होता संशोधन करून की जनावरावरच्या शिव्या किती, बाईवरच्या कित्या, पुरुषावरच्या किती, आईवरची किती, बहिणीवरची. डॉक्टरेट करायचा विचार होता त्याचा.
तुम्हाला माझं बोलणं अतिशयोक्ती, डॉक्टरेट सोडून द्या, पण अहो अर्धा पानाचा लेख होता आणि शिव्यांची यादी होती. दिवाळी अंक होता कुठचा तरी बघा. बरेच दिवस झाले त्याला, एक दहा पंधरा वर्ष झाली. मी म्हटलं माणसांचं डोकं तरी काय चालतं, विचार करून बघा. असं ते मडकं दिली एक कानफटात, मडकं फोडून टाकलं. दुःख झालं. रडत रडत घरी आली. माऊली दारात उभे होते, जवळ घेतलं. अरे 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 मुक्ता, काय ग झालं तुला? ज्ञानदा मला मारलं विसवाने. अशी बोटं उमटली होती. ज्ञानोबारायाने गालावर हात फिरवला. अरे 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 आपलंच चुकलं, आपलंच चुकलं. आपल्याला जर मांडा खाण्याची इच्छा झाली नसती तर माझ्या मुक्ताईला कोणाला अंगाला हात लावायची ताकद नव्हती. असं जवळ घेतलं. बेटा काळजी करू नकोस, मी आहे ना. बघ तुला माहित नाही, त्या विसोबाला माहित नाही असं मडकं माझ्याजवळ आहे. त्या विसोबाला माहिती नाही असं मडकं माझ्याजवळ आहे. कर तयारी तुझी मांड्याची. ते म्हणले अरे ज्ञानदा, अरे तुला काय करायचंय मुक्ता? फार प्रेम होतं तिच्यावर. सुरुवातीला मुक्ताबाई म्हणत होती. जेव्हा आई गेले की नाही ते मुक्ताबाई म्हणायचे. पण आमची मुक्ताबाई इतकी सुंदर काळजी करायची, भाकरी सुंदर करायची, कालवण सुंदर करायची, आवडीची पुरणपोळी करायची. आणि तिची काळजी बघून सगळेजण तिला मुक्ताई म्हणू लागले. मुक्ताबाई संपलं. मुक्ताई मुक्ताई. निवृत्तीनाथाने म्हणावं आपली आई आहे नाही? माऊलीने म्हणावं खरंच दादा, खरंच आई आहे, खरंच आई आहे. म्हणून रागवली माऊलीला. ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणून रागवली. रागवणं तसंच होतं, प्रेम करणं तसंच होतं. अशी ती मुक्ताई. मारलेलं अतिशय दुःख झालं. आज दह्या दुधाच्या घागरी आहेत, पुरणपोळीचे रोज नैवेद्य आहेत, पण एक काळ गाल सुजला.
मुक्ताबाईचा गाल सुजला असेल पण माऊलीच्या हृदय सुजलं. निवृत्तीनाथांचा थरकाप झाला. सोपानदेव काही न बोलणारे हुमसून हुमसून रडू लागले. काळजी करू नको म्हणाले, तयारी कर. आणि असे ओणवे झाले आणि हे मडकं तापवलं, देहरूपी मडकं तापवलं. भास म्हणाले, हा निघाला होता काय यांच्या घरची परिस्थिती आहे ती बघायला. असा खमंग वास येत होता खिडकीतून मांड्याचा. आहा हा, डोकावलं तर माऊलीच्या तोंडातून अग्नी निघतो. योग साधनेचा उपयोग केला. योग साधना कशा करता वापरली माहितीये का तुम्हाला? काय केलं? पाठीवर भाजलं. काय भाजलं? मांडा भाजला. विचार करून बघा. मग आला, जेवायला बसले होते आणि चुकलं वाटलं, घोटाळा झाला आणि ती पत्रावळ चाटू लागली. मग माऊली म्हणले, खेचरासारख्या काय चाटतोयस? तेव्हा विसोबा चाटीचा विसोबा खेचर झाला. म्हणजे ही ही पूर्वपीठिका कळायला पाहिजे ना, म्हणजे लिंक लागली बघा. हे गुरुपद आणि हे नामदेव महाराजांचे, म्हणजे माऊलीकडून कशी परंपरा पुन्हा आली, म्हणून नामदेवरायांनी माऊलींना निवृत्तीनाथांना श्रेष्ठ मानलं. अशी ती गुरु परंपरा आली. लक्षात घ्या कसं कसं घडतं ते माहिती असावी आपल्याला. आणि असे विसोबा खेचर ज्यांच्याकडे नामदेवरायाला जायला सांगितलं, जा नामा, इतके देखोन या चरणी घाली मिठी, साठवला सृष्टी अवघा देव, तेही त्रिभुवनी आपण व्यापून आनंद कोंडीला राहिला. काय घडलं? निघाले, आज्ञा घेतली आणि आले औंढ्या नागनाथाला. इथे तार गेली होती, तुमच्याकडे आता टेलिफोन आहेत. देवाकडे उचलला त्याने, खेचरा आमचं लाडकं बाळ पाठवतोय.
कृतीतून शिकवा, बोलू काही नका. अगोदरच ते रुसले आमच्यावर, पण असं काहीतरी शिकवा की ते बरोबर शिकेल. बघा अभंगच लिहितात. खेचरे केले माव लिंगावरी देवोनिया पाव, पहावया भाव नामयाचा. नामा तेथे आला देवे देव नमस्कारिला, देखोनी बोलला वचन त्यासी, लिंगावरून या चरण काढी जेवैले, दिसतावरी भले परिकरणीहीन. हो, त्या लिंगावर असे आले तर बघितलं तर हे लिंगावर पाय ठेवलेले आणि आश्चर्य वाटले ना. आणि त्यांना काय वाटलं, गुरु म्हणजे जरा नीटनेटके कुठेतरी लोड बीड तक्क्या बिक्क्या घेऊन असे आसनावर बसलेले बिसलेले. आणि त्यांनी कल्पना केली होती की कुठे देवळाची ओसरी, औंढ्या नागनाथाची ओसरी, तिथे हे महाराज कुठेतरी बसले असतील, आजूबाजूला बरीच गर्दी असेल माणसांची, आणि मग आपण ओळखू हे गुरु. हे तसं काहीच नव्हतं, हे निरळत होतं सगळं. काय अहो हे काय होतं, हे धडा शिकवायचं होतं काम. पण धडा शिकवताना दुसरं कोणीच तिथे नव्हतं, एकटे दोघच पाहिजे होते. खूण द्यायची होती परमार्थातली. त्या पिंडीवर पाय. नामदेवराय म्हणले काय माणूस आहे का काय म्हणले, हा हा दिसतो बरा पण ही नाही, अहो पिंडीवर पाय काय म्हणावं याला. जरा वयाने जास्ती होते ते म्हणले जर तरुण असताना तर हाणला असतं याला. हा काही कळतंय का नाही? तवैरू बोले नामया तू भला, मज नाही कळला देव तुझा. ओ बाबा काही कळतंय का नाही? हा शिवलिंगावर पाय ठेवलेत, देवावर पाय ठेवले, जरा खाली ठेवा. आणि बघितलं, म्हणले बाबा नामया मला नाही तुझा देव कळला, तुझा देव मला नाही कळला. हा देव नाही कळला आणि वर कसं ठेवलंस? हा दिसत नाही का? ते म्हणले दिसत नाही म्हणून ठेवलंय.